नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपण आतापर्यंत बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे AI model study केले. जसं ChatGPT आहे, ChatGPT वर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जनरेशन्स करू शकता. जसं तुम्ही टेक्स्ट जनरेट करतात किंवा इमेज जनरेट करतात, व्हिडिओ जनरेट करतात. त्याच्यानंतर आपण गुगलचा Gemini बघितला, तोही त्याच पद्धतीने काम करतो. ते देखील आपल्याला वेगवेगळं कंटेंट जनरेट करून देतो. आता हे जे मॉडेल्स आहेत यांनी जनरेट करून दिलेलं जे कंटेंट आहे ते आपल्याला नंतर अरेंज करावं लागतं. मग तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्ड असेल तुमच्याकडे किंवा कुठलाही तुमच्याकडे एखादा असं सॉफ्टवेअर असेल की ज्याच्यामध्ये हे कंटेंट तुम्ही नेतात आणि नंतर तुम्ही मॅन्युअली त्याला अरेंज करत बसतात. त्यात पुन्हा तुम्हाला बरेचसे चेंजेस हवे असतात आणि हे सगळे चेंजेस तुम्ही स्वतः करत बसतात, त्याच्यात बराच वेळ आपला जातो. आज आपण असं बघणार आहोत की गुगलचा जे सॉफ्टवेअर आहे गुगल डॉक, गुगलचे वेगवेगळे ॲप्स आहेत, जसं गुगल डॉक आहे, त्याच्यानंतर गुगल शीट आहे, गुगल स्लाइड्स आहे, असे वेगवेगळे ॲप्स आहेत. त्यापैकी गुगल डॉक नावाचं जे ॲप आहे गुगलचं, त्याच्यामध्ये तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्ड सारखं डॉक्युमेंट क्रिएट करू शकता. आता आपल्याला काय करायचं बघा, ते जे गुगल डॉक आहे त्याच्यामध्ये गुगलचा जो Gemini आहे तो इंटिग्रेट करायचा आहे आणि Geminiकडून आपल्याला हे सगळे कामं करून घ्यायचे. म्हणजे तुमचं गुगल डॉकचं जे काम आहे ते ऑटोमेट करायचं आहे कम्प्लिटली. AI वापरून जेव्हा हे असं ऑटोमेट आपण करतो त्यावेळेला आपला बराचसा वेळ वाचतो आणि दुसरी गोष्ट जी क्वालिटी आहे त्या डॉक्युमेंटची ती देखील अतिशय चांगली तयार होत असते. आता हे आज आपण प्रॅक्टिकली बघतो आहोत की गुगल डॉकमध्ये Gemini integrate करू आणि Geminiकडून आपण एक डॉक्युमेंट तयार करून घेऊ किंवा आपल्याला जो रिपोर्ट बनवायचा आहे तो आपण तयार करून घेऊ. आता हे प्रॅक्टिकली करताना एक यूज केस आपण त्या ठिकाणी घेऊयात. आपल्याला समजा एक नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे आणि तो नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला एक रिपोर्ट तयार करायचा आहे. हा रिपोर्ट आपण जर समजा AI वापरून करायचा म्हटला तर तुम्ही काय करणार, ChatGPT मध्ये जाणार, वेगवेगळे प्रश्न त्याला विचारणार, तिथून जे कंटेंट मिळेल ते तुम्ही कॉपी करणार, पुन्हा तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्ड किंवा असं जसं सॉफ्टवेअर असेल तुमच्याकडे त्या पद्धतीने त्याच्यात तुम्ही ते पेस्ट करणार, मग त्याला फॉर्मॅटिंग करणार, खूप सारा वेळ तुमचा त्याच्यामध्ये जाईल आणि पुन्हा बऱ्याचशा गोष्टी त्याच्यात चेंज कराव्या लागल्या तर परत आपल्याला सगळा हेडॅक त्या ठिकाणी होईल. आता आपण काय करूयात, हा एक रिपोर्ट आहे, आपल्याला एक नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे आणि त्या व्यवसायासाठीचा जो कंप्लीट रिपोर्ट आहे तो आपण लाईव्ह जनरेट करू. Gemini आपल्याला त्याच्यासाठी मदत करेल आणि हे सगळं गुगल डॉक जे आहे त्याला इंटिग्रेट करून हे सगळं आपण करू. चॅनलला लाईक करा. चला आता आपण सुरुवात करूयात. ओके, तर आपण आता गुगल डॉकला पहिल्यांदा Gemini कसं इंटिग्रेट करायचं हे बघू आणि मग आपला जो केस आहे की याच्यामध्ये आपल्याला एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायचा आहे नवीन व्यवसायासाठीचा, तो कसा तयार करायचा आपण बघूया. ओके मित्रांनो, जसा ChatGPT आपण वापरतो तसाच हा गुगलचा Gemini आहे आणि गुगल Geminiमध्ये देखील आपण ChatGPT सारखंच काम करू शकतो. याच्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिलेत बघा, एक कॅनव्हास ऑप्शन आहे, एक डीप रिसर्च ऑप्शन आहे. ठीक आहे, आता आपण जनरली आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या आपण या ठिकाणी त्याच्याबरोबर चॅट करून त्याला क्वेश्चन करू शकतो, बिलकुल सेम जसं चॅट जीपीटीवर आपण करतो आणि आपल्याला हवं असलेलं उत्तर या ठिकाणी मिळतं. ओके, आता मला एक नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे आणि तो व्यवसाय जो आहे तो कसा सुरू करायचा, त्याच्यासाठी काय काय भांडवल लागेल, कशा पद्धतीने काय काय करायचं मला काहीच माहिती नाही आहे आणि मला आता या AI कडून एक रिपोर्ट तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता व्यवसाय कुठला आहे हे मला माहिती आहे फक्त आणि मला त्या व्यवसायाशी निगडीत बाकीच्या गोष्टी माहिती नाही आहेत. ठीक आहे, मग आता मला एक रिपोर्ट बनवून घ्यायचा आहे, संपूर्ण माहिती मी त्याला विचारतो आणि याच्याबरोबर मग आपण इंटिग्रेशन करू आपलं गुगल डॉकचं आणि गुगल डॉकमध्ये हे सगळं आपल्याला रिपोर्टमध्ये कशा पद्धतीने टाकता येऊ शकतं ते आपण बघणार आहोत. तर आता मी जेमिनीला पहिला प्रश्न विचारतो या ठिकाणी की give me detail idea for starting new business of disposable production of disposable products असं मी सांगतो. बघा, give me detail idea for starting new business of production of disposable products like paper cup. ठीक आहे, मला पेपर कप जे असतात, डिस्पोजेबल पेपर कप, त्याचा व्यवसाय सुरू करायचा आहे समजा आणि त्याच्याबद्दलची मला आयडिया नाही आहे. मी आता इथे गुगल जेमिनीला विचारतो. बघा आता त्याचं उत्तर आपल्याला कशा पद्धतीने मिळतं आहे आणि इथे जे आता आपल्याला आन्सर मिळेल ते या ठिकाणी तो आपल्याला दाखवतोय. तो सांगतोय बघा, business idea disposable paper product manufacturing with focus on paper cups. ठीक आहे, हां, आता त्याची एक्झिक्युटिव्ह समरी त्याने मला दिली, मार्केट अनालिसिस, अपॉर्च्युनिटीज, कुठे कुठे हा प्रॉडक्ट विकला जाऊ शकतो, टार्गेट मार्केट सेगमेंट्स काय आहेत, हे सगळं मला तो देतो आहे. पण मला हा रिपोर्ट जो आहे हा कुठे पाहिजे, मला हा रिपोर्ट पाहिजे गुगल डॉकमध्ये. ठीक आहे, मग आता हा जो काही रिपोर्ट आला आहे समोर, आता याला मी गुगल डॉकमध्ये घेऊन जातो. मग कसा न्यायचा बघा, या ठिकाणी हे तीन डॉट तुम्हाला दिसत आहेत, इथे क्लिक करा आणि इथे तीन डॉट्समध्ये तुम्हाला कॉपी ऑप्शन दिलेला आहे, इथून तुम्ही त्याला कॉपी करून नेऊ शकता. पण सोपा मार्ग काय बघा, इथून डायरेक्ट गुगल डॉकला जायचं असेल तर हा शेअर ऑप्शन जो आहे त्याच्या बाजूचा, हे शेअरमध्ये क्लिक करा. इथे एक्सपोर्ट टू डॉक्स नावाचा तुम्हाला डायरेक्ट ऑप्शन दिसतोय बघा, एक्सपोर्ट टू डॉक्स, याला क्लिक करा आणि तो डायरेक्ट तुम्हाला गुगल डॉकमध्ये घेऊन जाईल. हे बघा, आता तो गुगल डॉक्सची आपल्याला एक फाईल या ठिकाणी जनरेट करून देईल आणि गुगल डॉकमध्ये ही बघा ही फाईल तयार झाली. आपण ओपन गुगल डॉक्सला क्लिक करू फक्त आणि आता डायरेक्ट गुगल डॉक्स सुरू होईल आणि गुगल डॉकमध्ये तुम्हाला तो घेऊन येईल. हे बघा, आता गुगल डॉकमध्ये मी आलो आहे आणि या ठिकाणी गुगल डॉकमध्ये हा संपूर्ण रिपोर्ट जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
ओके, बघा आता इथे गुगल डॉकमध्ये मला Gemini integrate करायचा का असं तो या ठिकाणी सांगतोय. म्हणजे इथे वर्कस्पेस लॅब मी इथे यूज करतोय. तर इथे आता फक्त गॉट it बटनला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर इथे डायरेक्ट एक जेमिनीचं बटन तुम्हाला आलेलं दिसेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आता बऱ्याच लोकांनी याच्यावर व्हिडिओज बनवलेले आहेत. तुम्हाला हे जे बटन आहे हे इथे डायरेक्ट आलेलं दिसतं आणि तुम्ही या ठिकाणी वर्कआउट करतात, पण हे बटन इथे सुरुवातीला येत नाही किंवा आता जो मेसेज आला होता पॉपअप हा देखील तुमच्याजवळ येणार नाही. मग हे बटन कसं आणायचं इथे जेमिनीचं, किंवा तो जो पॉपअप आला होता तो कसा काय आला याविषयी पण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. याच्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, याच्यासाठी तुम्हाला गुगल वर्कस्पेसमध्ये तुमचं स्वतःचं एक काय ना म्हणून आपण साईनअप करून घ्यायचं आहे. बघा इथे मी तुम्हाला दाखवतो पहिले ते, म्हणजे हे बटन कसं येईल ते तुम्हाला कळेल आणि मग पुढचं काम आपण करूया त्या ठिकाणी. आता इथे मी गुगलला जातो, गुगलच्या साईटवर जायचं आणि इथे गुगल वर्कस्पेस तुम्ही सर्च करायचा, गुगल वर्कस्पेस. ओके, तर गुगल वर्कस्पेस लॅब हा ऑप्शन आहे, याला क्लिक करा आणि गुगल वर्कस्पेस लॅबला तुम्ही साईनअप करून घ्या. इथे याला साइन इन बटन आहे बघा, इथे तुम्ही क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही साईनअप करा. आता मी ऑलरेडी साईनअप झालेलो आहे म्हणून मला इथे मेसेज आलेला आहे सक्सेस you R in हा मेसेज आहे. हा तुम्हाला केव्हा येईल, पहिल्यांदा इथे गुगल वर्कस्पेसचं पेज येईल, तिथे तुम्हाला साईनअप बटन दिसेल, त्या साईनअप बटनला तुम्ही क्लिक करा आणि तुमचं जे गुगल अकाउंट आहे त्याच्या थ्रू तुम्ही साईनअप करा. इझी आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही साईनअप केल्यानंतर हा मेसेज येईल, सक्सेस you R in असा मेसेज आला की समजायचं तुम्ही गुगल वर्कस्पेसमध्ये साईनअप केलेलं आहे आणि मग तुम्हाला गुगल डॉकमध्ये हे बटन दिसायला लागेल. तोपर्यंत हे बटन इथे येणार नाही, लक्षात घ्या. आता तुम्ही पहिल्यांदा जेव्हा गुगल डॉक वापरत असाल तेव्हा हे बटन तुम्हाला इथे दिसणार नाही आणि ते तिथे आणण्यासाठी मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगितली. ठीक आहे, गुगल वर्कस्पेस लॅबमध्ये जा, साईनअप करून घ्या, तो जो मेसेज दाखवला तुम्हाला तसा येईल. बॅक या आणि मग तुम्हाला इथे हा तो जो पॉपअप आला होता थोड्या वेळापूर्वी तसा येईल. तुम्ही गॉट it करा आणि मग या ठिकाणी तुम्हाला तो बटन आलेला दिसेल. आता तो जो रिपोर्ट आहे बघा, जसाच्या तसा रिपोर्ट या ठिकाणी आलेला दिसतोय आपल्याला. पण हा जो रिपोर्ट आहे मला हा मराठीमध्ये हवा होता. ठीक आहे, आता हा जो रिपोर्ट आहे पूर्ण हा मला मराठीमध्ये पाहिजे. आता हा रिपोर्ट मराठीमध्ये जनरेट करण्यासाठी मी जेमिनीला प्रश्न विचारतो. या ठिकाणी जेमिनीमध्ये क्लिक करा किंवा तुम्ही दुसरं काय करू शकता बघा, हा पूर्ण रिपोर्ट जो आहे ना याला सिलेक्ट करून घ्या. टोटल रिपोर्ट जो आहे तो तुम्ही सिलेक्ट करा कम्प्लिटली. हा पूर्ण रिपोर्ट सिलेक्ट केल्यानंतर इथे रिफाईन ऑप्शन येतो बघा, या ठिकाणी रिफाईन बटनला क्लिक करा. रिफाईनमध्ये तुम्हाला काही ऑप्शन दिसत आहेत बघा या ठिकाणी, मॉडिफाय विथ प्रॉम्प्ट, तुम्ही काय प्रॉम्प्ट देऊन याला मॉडिफाय करू शकता किंवा तुम्ही मग अजून त्याच्यामध्ये ऑप्शन आहे रिफ्रेश करू शकता, शॉर्टन करू शकता. आपण हे ऑप्शन वापरू म्हणजे तुम्हाला कळेल कसं आहे. आता मला हा रिपोर्ट मराठीमध्ये कन्वर्ट करून पाहिजे. मी इथे असं लिहितो, convert it into Marathi. हा रिपोर्ट मला मराठीमध्ये करून दे. मी कन्वर्ट it into Marathi म्हटलं आणि आता हा पूर्ण रिपोर्ट जो सिलेक्ट केलेला आहे तो मराठी भाषेमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. सगळ्या भाषा इथे त्याला कळतात. तुम्ही हिंदी, मराठी, इंग्लिश, गुजराती कुठलाही घ्या.
ओके, या ठिकाणी बघा आता तोच रिपोर्ट तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. आणि आता हा मराठी रिपोर्ट जो आहे तो इन्सर्ट करायचा आहे तुम्हाला. इथे इन्सर्टमध्ये पण ऑप्शन आहे बघा, रिप्लेस, म्हणजे जो इंग्लिश होता तो नकोच आहे मला, त्याच्या जागेवर मी रिप्लेस करू शकतो. आणि जर रिप्लेस नको करायचा, त्याच्या खाली घ्यायचा असेल वेगळा मराठीत तर तुम्ही करू शकता. मी रिप्लेस करतो आणि बघा आता तो इंग्लिश रिपोर्ट जो आहे तो पूर्ण मराठी रिपोर्टमध्ये कन्वर्ट झालेला आहे. बघा संपूर्ण रिपोर्ट मराठीत झाला आहे. कल्पना, डिस्पोजेबल कागदी उत्पादनाचे उत्पादन, विशेषतः कागदी कप. इथे त्याने आता कार्यकारी सारांश इथे दिलेला आहे. हा व्यवसाय विविध डिस्पोजेबल कागदी उत्पादनाचे उत्पादन आणि वितरणावर लक्ष केंद्रित करेल. सुरुवातीला उच्च गुणवत्तेच्या पर्यावरणापूरक कागदी कपवर भर देईल. ठीक आहे, आता हे सगळं दिसतं इथे. आता त्याचे काही पॉईंट्स ते दिसतात बघा इथे. हां, लक्षित बाजार विभाग, आता त्याने इथे दिले HoReCa, hotel, restaurant, cafe, corporate कार्यालय, कार्यक्रम व्यवस्थापन कंपन्या कुठे कुठे वापरला जाऊ शकतो. आता मला याच्यात अजून अधिक काही पाहिजेत. बघा आता मी हे सगळे पॉईंट सिलेक्ट केले आणि लगेच इथे रिफाईन बटन येऊन जातं. मित्रांनो, कसा वाटतोय व्हिडिओ? जर तुम्हाला खरंच आवडत असेल हा व्हिडिओ तर आता लगेच तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि लाईक करा ह्या व्हिडिओला. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ खरंच आवडली असेल तर तुम्ही ही व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर देखील करा, कमेंट करा मात्र तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली. आणि चला आता आपण पुढचा पार्ट कंटिन्यू करूयात. बघा तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर रिफाईनला क्लिक करा आणि रिफाईनला क्लिक केल्यानंतर मी त्याला सांगतो अजून इलॅबोरेट कर, म्हणजे त्याला अजून अजून जास्त प्रमाणामध्ये त्याच्यात काहीतरी ऑप्शन्स दे. मी इथे इलॅबोरेट म्हटल्यानंतर तो त्याला नवीन इलॅबोरेट करेल. हे बघा ते जे पॉईंट्स होते ते अजून वाढवले बघा त्याने. आता या ठिकाणी तुम्ही जर नीट बघितलं ते सगळे पॉईंट्स या ठिकाणी तुम्हाला वाढलेले दिसतात बघा हे. ठीक आहे, म्हणजे आधीच्या पॉईंट्समध्ये त्याने अजून एक्स्ट्रा काही गोष्टी ॲड केल्या आणि इथे त्याला काय करायचं आपल्याला रिप्लेस करायचं, म्हणजे आधीचा जो पार्ट होता तो आता नवीन ज्या गोष्टी आपण ॲड केल्या त्याच्याने रिप्लेस झाला. बघा आता हे जे ऑप्शन्स होते बाजार विश्लेषण आणि संधी, त्याच्यामधला हा जो पॉईंट होता या ठिकाणी तो या ठिकाणी मी चेंज करून घेतला. ठीक आहे, हे बघा इथे पूर्ण सगळं दिसतंय, उत्पादन प्रक्रिया, कागदी कप, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिसतंय. तुम्ही हा रिपोर्ट पूर्ण वाचणार आणि वाचल्यानंतर परत तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये अजून काही गोष्टी तुम्हाला ॲड करायच्या आहेत, कुठले कुठले परवाने लागतात वगैरे सगळं दिलंय त्यांनी बघा. म्हणजे इतका डिटेल रिपोर्ट आहे की याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा काही करायची गरज पडणारच नाही, पण तरीही तुम्हाला वाटलं तर तुम्ही पुन्हा वाचल्यानंतर तुम्हाला काही गोष्टी वाटतील तर तुम्ही याच्यातच पुन्हा लगेच इथल्या इथे बदल करू शकता. म्हणजे आपल्याला काहीही टाईप करायचं नाही, सगळं गुगल जेमिनीला आपण सांगणार आणि आपला रिपोर्ट जो आहे तो पूर्णपणे तयार होईल. आता त्याने आर्थिक अंदाज पण दिलेला आहे बघा या ठिकाणी. यंत्रसामग्री 5 लाख रुपयापासून 30 लाखापर्यंत साधारणपणे याला लागेल. इमारत आणि पायाभूत सुविधा कशा पद्धतीने लागेल, कच्च्या मालाची यादी त्याने आपल्याला दिलेली आहे, 2 ते 5 लाख रुपयाचा तुम्हाला कच्चा माल लागेल, परवाने आणि कायदेशीर गोष्टीसाठी किती लागतील हे सगळं तो या ठिकाणी आपल्याला देतोय. ठीक आहे, हा पूर्ण मराठीमध्ये रिपोर्ट आपल्याला या ठिकाणी मिळतोय. आता समजा मला याच्यामध्ये कुठेतरी अजून काय काय करू शकतो आपण बघा. आता जेमिनीलाच आपण या ठिकाणी विचारू की Gemini अजून आपल्यासाठी काय करून देऊ शकतो. तुम्ही इथे क्लिक करा ह्या बटनला आणि मग तुम्हाला इथे ऑप्शन दिसतात बघा. पुढे पहिला एक ऑप्शन आहे what can Gemini do. आपण त्याला विचारू शकतो की Gemini काय करून देऊ शकतो अजून. इथे क्लिक केल्यानंतर तो Gemini आपल्यासाठी अजून काय करून देऊ शकतो ते इथे दिलेलं असेल.
हे बघा, या ठिकाणी राईट रिफाईन कंटेंट सगळं तो आपल्याला दाखवतो. आता त्यानेच प्रश्न तयार केला बघा, त्याने हा प्रश्न तयार केला की कागदी कप व्यवसायासाठी कोणत्या प्रकारच्या कच्च्या मालाची आवश्यकता असेल. इथे ते दिलेलं नाही आहे या रिपोर्टमध्ये. मग आपण ह्या ऑप्शनला आता क्लिक केलं की आपल्याला वाटतं हां बरोबर आहे, हे आपलं विचारायचं राहिलं आहे. मग आपण याला क्लिक करू आणि तो आपल्याला लगेच त्याच्याबद्दलची माहिती या ठिकाणी देतोय बघा हे. आणि हे सगळं कंटेंट तुम्हाला कोणत्या ठिकाणी इन्सर्ट करायचं आहे तिथे तुम्ही कर्सर घेऊन जा. आता मला हे शेवटी ॲड करायचं आहे, मी रिपोर्टच्या एंडला जातो या ठिकाणी. हे बघा, इथून शेवटी इथे क्लिक करतो. इथून मला आता ज्या ठिकाणी तो पार्ट इन्सर्ट करायचा आहे त्या ठिकाणी मी कर्सर ठेवतो आणि हे जे काय आता त्याने आपल्याला एक्स्ट्राची माहिती दिलेली आहे हे मला इथे इन्सर्ट करायचं आहे. फक्त इन्सर्ट बटनला क्लिक करा, तो पोर्शन इकडे इन्सर्ट होऊन जाईल. बघा त्यांनी इथे दिलं बघा, कागदी कप व्यवसायासाठी फ्रूट गेड, पेपर बोर्ड, पी काय जे लागतं ते सगळं त्यांनी इथे आपल्याला दिलेलं आहे, शाई वगैरे काय जे लागेल ते. हां, आता इथे त्याने पुन्हा पुढचा एक प्रश्न तयार केला बघा, कागदी कप व्यवसायासाठी आवश्यक असलेल्या यंत्रसामग्रीची माहिती द्या. चला क्लिक करू आपण, तोच आपल्याला पूर्ण मदत करत जातो. हे बघा, इथे सगळी माहिती तो देतोय आणि तुम्ही फक्त काय करा, इन्सर्टला क्लिक करा. इन्सर्टला क्लिक केल्यानंतर हे इथे आलं. आता तुम्हाला वाटलं की हे थोडं अजून विस्तृत पद्धतीने पाहिजे, जास्त डिटेलमध्ये पाहिजे, मग तुम्ही याला काय करा, पुन्हा सिलेक्ट करा आणि रिफाईनला क्लिक करा. रिफाईनला क्लिक केल्यानंतर तुम्ही इलॅबोरेट म्हणा त्याला. इलॅबोरेट म्हटलं की तो अजून त्याला थोडं विस्तारित करून सांगेल. ती जी माहिती त्याने शॉर्टकटमध्ये दिलेली आहे ती आपल्याला तो थोडीशी अजून डिटेलमध्ये दिली. हे बघा, आता पूर्ण अजून डिटेलमध्ये आला तो. आणि डिटेलमध्ये आल्यावर याला आपण काय करू, आता इन्सर्ट करू किंवा आधीचं जे सिलेक्ट केलेलं आहे त्याला काय करून घेऊ, रिप्लेस करून घेऊ, म्हणजे त्या जागेवर हे रिप्लेस होऊन जाईल. बघा आता इथे अगदी थोडक्यात होतं ते, एकदम डिटेलमध्ये त्याने आपल्याला रिप्लेस करून दिलं. बघा हे बघा, इथून पूर्ण आलं बघा, कागदी कप बनवणारी मशीन, इथे सगळी माहिती मिळते. हे बघा, मुद्रण मशीन, प्रिंटिंग मशीन काय असेल, डाय कटिंग मशीन, कोणते कोणते मशीन्स लागतील त्याच्यात, ती सगळी माहिती तो आपल्याला या ठिकाणी देतोय. ठीक आहे, अजून तुम्हाला काही डिटेल हवं असेल तर परत तुम्ही जेमिनीकडे जा, Gemini सुरू करा. इथे परत तुम्हाला पुढचा प्रश्न या ठिकाणी मिळू शकतो. इथे तो म्हणतो बघा, कागदी कप व्यवसायासाठी आवश्यक असलेल्या परवानग्या आणि प्रमाणपत्रांची माहिती द्या. इथे क्लिक केलं की परत पुढचा विषय तो लगेच आपल्याला देतो. म्हणजे तुम्हाला सुचणार नाही एवढ्या गोष्टी तो आपल्याला सुचवत जातो. इथून मग आपण फक्त काय करायचं, त्याला इन्सर्ट करायचं. इकडे इन्सर्ट केलं की तो पार्ट इथे येऊन जातो. याला अजून डिटेल हवा असेल किंवा शॉर्टकटमध्ये हवा असेल, समजा त्याने खूपच जास्त दिलंय तर तुम्ही रिफाईनमध्ये जाऊन त्याला शॉर्टन पण करू शकतात, म्हणजे लहान पण करू शकतात, किंवा त्याला मोठं पाहिजे तर तुम्ही इलॅबोरेट म्हणा. इलॅबोरेट म्हणजे वाढवणे, म्हणजे अजून अजून डिटेल पाहिजे. मी इलॅबोरेट म्हणतो, मग तो त्याला अजून डिटेलमध्ये आपल्याला दाखवेल. बघा तो ऑप्शन जो आहे तो अजून डिटेलमध्ये इथे येऊन जाईल. हे बघा, आणि मग तुम्ही हे सगळं वाचल्यानंतर तुम्हाला वाटलं की हा पोर्शन तिथे रिप्लेस करायचा आहे, तुम्ही या ठिकाणी जाऊन रिप्लेस म्हणा, त्या ठिकाणी तो रिप्लेस होऊन जाईल. ठीक आहे, आता मला असं वाटतं की इथे मला त्या मशीनचं एक फोटो पण पाहिजे हवा आहे, या ठिकाणी हवा आहे. ठीक आहे, मग मी काय करतो बघा, इथे जेमिनीमध्ये गेलो आपण, इथे त्याला मी सांगतो प्रॉम्प्ट द्यायचा, इथे तो आपल्याला इमेज पण जनरेट करून देईल. मी इथे त्याला सांगतो जनरेट Generate an image of paper cup making machine. हे तुम्ही मराठीत पण सांगू शकता. Generate an image of paper cup making machine. तो इमेज जनरेट करून देईल बघा इथे. म्हणजे गुगलची इमेज जनरेशन कपॅबिलिटी आहे, तर तो आपल्याला एक 2-3 इमेजेस तयार करून देतो आणि त्यातली एखादी इमेज मग तुम्हाला इथे रिपोर्टमध्ये आणता येऊ शकते. बघा आता तो प्रयत्न करतोय इमेज जनरेट करायचा आणि या ठिकाणी बघा तुम्हाला पेपर कपचं जे मशीन आहे त्याचे इमेजेस तो इथे दाखवतोय. बघा हे एक आहे, हे सेकंड, थर्ड, ठीक आहे. याच्यातलं तुम्हाला जे मशीन हवं असेल ते तुम्ही तिथे यूज करू शकता. समजा आता हे मशीन आहे, याला क्लिक करा, हे दिसतंय बघा ते पेपर कप बनवायचं हे मशीन आहे आणि हे तिथे त्या जागेवर इन्सर्ट करायचं. तुम्ही फक्त इन्सर्ट बटनला क्लिक करा, ते मशीन जे आहे ते त्या जागेवर इन्सर्ट होऊन जाईल. हे बघा. आणि मग याला लहान मोठं करणं आपण बाकीचं जे करतो गुगल डॉक तुम्हाला वापरताच येत आहे, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने त्याला अलाईन करू शकता, सेंटरला आणू शकता, तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. ठीक आहे, आता हे मला वरती पाहिजे, मी त्या पेजला वरती पण आणू शकतो. ठीक आहे, आता आपल्याला या ठिकाणी रिपोर्ट जो आहे तो साधारणपणे कसा हवा आहे त्या पद्धतीने आपण त्याला जनरेट करू शकतो. इमेज तुम्ही लहान मोठी करून जिथे पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही इन्सर्ट करू शकतात. ठीक आहे, ही इमेज आपली आता ती वरच्या पेजवर आली बघा या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे आता गुगल डॉकच्या बाकीच्या फॅसिलिटीज, बाकीचे फीचर तुम्हाला ऑलरेडी माहिती आहेत. तुम्ही काय करताय आता की एक प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून तो तुम्हाला या ठिकाणी सेव्ह करून त्याची प्रिंटआउट काढायची आहे. बघा आता डिस्पोजेबल कागदी उत्पादनाचे उत्पादक विशेष कागदी कप, म्हणजे कागदी कप आपण कशा पद्धतीने बनवायचा त्याचा हा एक एवढा मोठा प्रोजेक्ट रिपोर्ट त्याने आपल्याला एक लाईनसुद्धा आपण टाईप केली नाही, पूर्ण रिपोर्ट त्याने आपल्याला जनरेट करून दिला. AIची ही जी कमाल आहे ही अफलातून आहे. आता असे बरेचसे लोक आहेत की जे असे प्रोजेक्ट रिपोर्ट्स आपल्याला तयार करून देतात आणि त्याचे बरेचसे पैसे आपल्याला द्यावे लागतात. आता तुम्हाला एखादा ॲप्लिकेशन बनवायचं आहे आणि त्याच्यासाठी काही फॉर्मॅट माहिती नाही आहे, तुम्ही त्याला सांगा, तो तुम्हाला ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट तयार करून देऊ शकतो. आता हा जसा मी एक यूज केस घेतला की नवीन व्यवसाय आपल्याला सुरू करायचा आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आपण कशा पद्धतीने रिपोर्ट तयार करू शकतो ते या ठिकाणी तुम्ही बघितलं. आता गुगल Gemini आपण जे बघतो आहोत ते इंटिग्रेट केलं आहे आपण गुगल डॉक बरोबर, म्हणून आपल्याला हे फीचर्स या ठिकाणी दिसत आहेत. आता तुम्ही बऱ्याचशा गोष्टी इथे करू शकतात, म्हणजे तुम्हाला गुगल Geminiकडून काय काय हवं आहे ते सगळं तुम्ही या ठिकाणी प्रॉम्प्ट देऊन कंप्लीट या ठिकाणी तुम्ही करू शकतात. इथे आपल्याला समजा ही मागची हिस्ट्री नको आहे, हे मागचं क्लिअर करायचं, तुम्ही क्लिअर हिस्ट्रीला क्लिक करून हे हिस्ट्री जी आहे ती इथली क्लिअर करू शकतात. इथले सगळे ऑप्शन्स पुन्हा चालले जातील. बघा आता अजून काय काय ऑप्शन आहेत बघा याच्यामध्ये. आपण इथून गेलो होतो what can Gemini do. रिफाईनने काय होतं की ते डॉक्युमेंट जे आहे ते अजून तो दुरुस्त करायला मदत करतो. म्हणजे जसं मी आता करतोय नवीन एखादा पॅरेग्राफ आपण त्याला एक्सपांड करायला सांगतो किंवा एखादा शॉर्ट करायला सांगतो, याला रिफाईन करणे असं म्हणतात. त्याच्यानंतर रायटिंग एडिटर्स इथे तुम्हाला दिलेला आहे ऑप्शन. त्याच्यानंतर brainstorm, find inspiration easily, fresh ideas for parties, gifts, business, म्हणजे तुमच्या अजून काही तुम्हाला आयडिया हवे असतील याच्यासाठीच्या, त्या देखील तो तुम्हाला इथे देऊ शकतो. त्याच्यानंतर कॉपी क्रिएटर, हे बरेचसे टूल्स आहेत म्हणजे ऑप्शन्स आहेत की जे आपण गुगल जेमिनीकडून करून घेऊ शकतो. ठीक आहे, आपण एक ट्राय करू. इथे ब्रेन स्टॉर्मर जो आहे तो मी या ठिकाणी घेतो. ब्रेन स्टॉर्मर घेतल्यानंतर इथे तुम्हाला आता खाली ऑप्शन दिसत आहेत बघा, explore potential themes and activities. याच्यासाठी तो आपल्याला सजेस्ट करेल की काय काय थीम्स असल्या पाहिजे. What are some fun ideas, याच्यासाठी तो काही आयडियाज आपल्याला देऊ शकतो. तर मी आता त्याच्याकडून काही आयडियाज या ठिकाणी घेऊन बघतो. What are some fun ideas, मी आता फन आयडियाज त्याच्याकडून मागतोय, तो मला काही फन आयडियाज या ठिकाणी जनरेट करून देतोय बघा. आता ह्या ज्या आयडियाज या ठिकाणी आल्यात ह्या आपल्याला इंग्लिशमध्ये दिसत आहेत, पण मला त्या मराठीत पाहिजेत. मग मी इथे असं म्हणतो इन मराठी, त्याला इन मराठी म्हटलं की तो त्याच आयडिया सगळ्या मराठीमध्ये देऊ शकतो बघा. ते नवीन जनरेट करेल बघा, आणि मग ते आयडिया ज्या आहेत ते आपल्याला तो मराठीमध्ये या ठिकाणी देऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे इथे तुम्हाला जे कंटेंट मिळत आहे ते कुठल्या लँग्वेजमध्ये हवं आहे तुम्ही सांगितल्याबरोबर ते कंटेंट लगेच तो त्या लँग्वेजमध्ये कन्वर्ट करून आपल्याला देऊ शकतो. ठीक आहे, तर इथे आपल्याला गुगल जेमिनीकडून आपण काय काय करून घेऊ शकतो हे बघायचं असेल तर तुम्ही इथे मोर सजेशन्समध्ये क्लिक करा आणि त्याच्यात तुम्हाला हे ऑप्शन जे आहे ते दिसत जातात. आता ही एवढी मोठी जी इन्फॉर्मेशन आहे, हा एवढा मोठा जो रिपोर्ट आहे याला समराईज करून पाहिजे मला, थोडक्यात हवा आहे. मग याचा समरायझेशन रिपोर्ट मी त्याच्याकडून कसा करून घेऊ शकतो बघा. इथे एक बटन आहे बघा, समराईज this document, याला क्लिक करा. काय सजेशन्स तो आपल्याला देऊ शकतो. तुम्ही मोर सजेशन्समध्ये जा. हा एक समरायझेशन एक ऑप्शन तर आपल्याला मिळालाच. त्याच्यानंतर आउटलाईन the main points, याच्यातले जे महत्त्वाचे पॉईंट आहेत, मुद्दे आहेत, त्याला आउटलाईन करून दे असं देखील तो करून देऊ शकतो. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तो तुम्हाला आउटलाईन करून देईल. त्याच्यानंतर create an outline for pitch, म्हणजे तुम्हाला कुठेतरी भाषण करायचं आहे, कुठेतरी तुम्हाला एखाद्या ठिकाणी मुद्दा मांडायचा आहे, सांगायचा आहे, अशा केसमध्ये तुम्हाला याच्यावर तो पीच देखील तयार करून देऊ शकतो आणि त्याची एक आउटलाईन पण आपल्याला देऊ शकतो. याच्यामध्ये तो अजून एक ऑप्शन दिला आहे, अ लिस्ट ऑफ आयडियाज, वेगवेगळ्या आयडियाज तो देऊ शकतो. त्याच्यानंतर create a list of conferences, तुम्हाला एखादी कॉन्फरन्स असेल तर त्याच्यामध्ये तो लिस्ट देऊ शकतो. एवढंच नाही तर तुम्हाला याच्यावर हा जो टॉपिक आहे याच्यावर एक तो ब्लॉग पोस्ट देखील तयार करू शकतो. तुमचा स्वतःचा ब्लॉग असेल तर तुम्हाला त्या ब्लॉगवर ठेवण्यासाठीची पोस्ट देखील तो राईट करून देऊ शकतो. आता तुम्ही ट्राय करा हे सगळे ऑप्शन्स, बरेच ऑप्शन्स आहेत, तर तुम्हाला या पद्धतीने हे सगळे ट्राय करता येतील. ठीक आहे, आता हा Gemini ऑप्शन जो आहे इथे हा तुम्ही नसेल तर कसा आणायचा हे मी सांगितलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही गुगल वर्कस्पेस लॅब्समध्ये जा, साईनअप करून घ्या, मग तुम्हाला हा ऑप्शन दिसायला लागेल आणि तो ऑप्शन इथे आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी हे या पद्धतीने कुठलाही रिपोर्ट जनरेट करून घेऊ शकतात. ठीक आहे. आता असे रिपोर्ट बनवून द्यायचे लोक बरेचसे पैसे घेतात. तुम्ही ज्यांना कोणाला समजा वेळ आहे आणि आपला स्वतःचा एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे आणि थोडीफार आयडिया ज्यांच्याकडे असेल त्यांना निश्चितपणे या आजच्या व्हिडिओचा फायदा होईल आणि अशा प्रकारचे प्रोजेक्ट रिपोर्ट्स तयार करून घेण्यासाठी जेमिनीचा उपयोग तुम्हाला चांगल्या प्रकारे करता येईल. तुम्ही स्वतः आता वेगवेगळ्या प्रकारे याची प्रॅक्टिस करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. चला आता आपण आज या ठिकाणी थांबूयात आणि पुन्हा भेटूत आपल्या पुढच्या मजेशीर व्हिडिओमध्ये.